नमस्कार, मी रुपाली. स्वागत आहे तुमचं Rupali's Food Culture. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे माझी प्रत्येक रेसिपी आपल्याला दिसेल. तर आज आपण अशीच एक रानभाजीची रेसिपी बघतोय, अबईच्या शेंगाची भाजी. तर अबईच्या शेंगा ह्या गुलमोहराच्या शेंगासारख्याच दिसतात. ह्या हा एक घेवड्याचाच शेंगाचा एक प्रकार आहे. याला काही भागात अबईच्या शेंगा म्हणतात तर काही भागात पठाडीच्या शेंगा सुद्धा म्हणतात. तर पावसाळ्यामध्ये ह्या शेंगा विकायला भरपूर असतात, परंतु त्याची भाजी कशी बनवायची हे बरेच जणांना माहिती नसते. तर चला मग आज आपण अबईच्या शेंगाची अतिशय चविष्ट अशी भाजी बनवूया. तर त्यासाठी मी इथे ह्या अबईच्या म्हणजे पठाडीच्या चार शेंगा घेतलेल्या आहे. तर ह्या अशा कोवळ्या शेंगा आपल्याला घ्यायच्या आहेत. तर ह्या आपण प्रथम कट करून घेऊ. तर अशा प्रकारे मी सर्व अबईच्या शेंगा ह्या चिरून घेतलेल्या आहे. तर मी चार शेंगा घेतल्या होत्या, त्यापैकी मी तीनच शेंगा इथं चिरलेल्या आहे, कारण मी दोनच व्यक्तीसाठी ही भाजी बनवत आहे. तर आता आपण ह्या शेंगा एका पातेल्यामध्ये टाकून घेऊ. तर ह्या शेंगा चिरण्यापूर्वी मी स्वच्छ धुवून घेतल्या होत्या. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून किंचित असं मीठ घालूया आणि ह्या आपण छान अशा शिजवून घेऊ. तर आपल्या इथे शेंगा शिजत आहे तोपर्यंत आपण या भाजीसाठी एक वाटण तयार करून घेऊ. गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, यामध्ये मी थोडंसं तेल घालते, अगदी एक छोटा चमचा. आणि तर यामध्ये मी खोबऱ्याचे काही तुकडे घेतलेले आहेत, अंदाजे एक छोटी वाटी ही यामध्ये घालून घेते. तर आता हे खोबरं आपल्याला छान असं लाल रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर या भाजीसाठी मी वाटण तयार करत आहे, परंतु याआधी मी माझ्या चॅनलला तीन प्रकारचे बेसिक आणि महत्त्वाचे वाटण ची रेसिपी मी शेअर केलेली आहे. तर त्यापैकी आपण काळा मसाला वाटण सुद्धा घालून ही भाजी तयार करू शकता किंवा आपण हिरवं वाटण घालून सुद्धा ही भाजी तयार करू शकता. तर त्याची लिंक मी देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, आपण एक नक्की बघा. तर आता खोबरं सुद्धा छान असं लाल रंगावर भाजून झालेलं आहे, याला मी काढून घेते. आता याच कढईमध्ये मी दोन मध्यम आकाराची कांदे चिरून घेतली होती, ही यामध्ये घालून घेते. दोन हिरव्या मिरच्या, आणि थोडासा कढीपत्त्याची पाने. तर कढीपत्त्याची पाने घातल्याने आपल्या मसाल्याला खूप छान अशी टेस्ट येते आणि मसाल्याला रंगसुद्धा छान येतो, त्यामुळे मी कढीपत्ता इथे वापरलेला आहे. आता या हा सुद्धा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. यामध्ये मी थोडासा लसूण घालून घेते, एक गड्डी भरून, एक छोटा अशी गड्डी असा लसूण आहे, अंदाजे पंधरा ते वीस पाकळ्या. थोडंसं तेल घालते आणि याला सुद्धा आपण छान गुलाबी रंगावर परतून घेऊ. तर आता इथे कांदा, लसूण आणि मिरची हे सुद्धा छान परतून झालेली आहे. तर आता याला सुद्धा मी काढून घेते. आणि आता या हे जे तयार मसाला आहे हा मी मिक्सरवर छान असा फाईन ग्राइंड करून घेते. तर अशा प्रकारे मी आपलं कांदा आणि खोबऱ्याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर इथे आपल्या शेंगा सुद्धा छान शिजलेल्या आहे, म्हणजे आपलं वाटण तयार होईपर्यंतच इथे शेंगा सुद्धा शिजलेल्या आहे, अगदी सहज तुटत आहे. तर इथे आपल्या शेंगा शिजल्या आहे. तर आपण इथे बघू शकता या याच्यामध्ये पाणी अगदी असं लाल रंगाचं झालेलं आहे. तर यामध्ये रक्तातील हिमोग्लोबिन वाढवण्याचं घटक या शेंगांमध्ये आहे, त्यामुळे ज्यांचं हिमोग्लोबिन कमी आहे किंवा ज्यांना रक्ताची कमतरता आहे तर त्यांनी ही भाजी आवर्जून खाल्ली पाहिजे. तर आता इथे आपला वाटण सुद्धा तयार झालेलं आहे आणि शेंगा सुद्धा शिजलेला आहे. तर आता आपण भाजीला फोडणी देऊया. तर त्यासाठी मी गॅसवर कढई घेतलेली आहे, त्यामध्ये मी आता दोन टेबलस्पून इथे तेल घालून घेते. तर आता तेल गरम झालंय, यामध्ये थोडेसे जिरं आणि मोहरीची मी फोडणी घाल देते. जिरं मोहरी छान तडतडली आहे. आता यामध्ये आपण तयार केलेलं कांदा आणि खोबऱ्याचं वाटण यामध्ये घालून घेऊ आणि याला आता आपण छान असं तेल सुटेपर्यंत याला फ्राय करून घेऊ. तर आता इथे मसाला चांगल्या प्रकारे असा फ्राय झालेला आहे, यातलं पाणी असं आटून गेलेलं आहे आणि अगदी तेल सुटायला इथे सुरुवात झालेली आहे. आता यावेळेला आपण यामध्ये मसाले घालून घेऊ. तर इथे मी एक चमचा आणि अर्धा चमचा इथे मी लाल तिखट घालून घेते, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला आणि इथे एक चमचा मी इथे किचन किंग मसाला आहे हा घालून घेते. किचन किंग मसाल्याने कुठल्याही मसाल्याच्या भाजीला खूप चांगली टेस्ट येते. आणि इथे मी दोन चमचे हा काळा मसाला आहे, तर हा याची रेसिपी ऑलरेडी माझ्या चॅनलला आहे. तर हा घरगुती हा काळा मसाला मी यामध्ये दोन चमचे घातलाय आणि अगदी थोडीशी हळद. आता हे छान मिक्स करून घेऊ. आता सर्व मसाले चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण या शिजवून घेतलेल्या शेंगा घालून घेतोय. तर याच्या पाण्यासकट मी ह्या शेंगा घालणार आहे. हे पाणी बिलकुल फेकून देऊ नका, कारण या पाण्यामध्ये खूप सारे पोषण मूल्य आहे. या पाण्यासकट मी ह्या शेंगा यामध्ये घालून घेते आणि थोडंसं वरतून पाणी घालूया. भाजीची ग्रेव्ही आपल्याला कितपत घट्ट आणि कितपत पातळ हवी आहे त्या प्रमाणात आपण पाणी घाला. आता यामध्ये आपण मीठ घालूया. तर आपण मीठ ज्यावेळेस शेंगा शिजायला घातल्या होत्या त्यावेळेला आपण थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळे आता इथे मीठ आपण थोडं कमी प्रमाणात इथे वापरणार आहे. तर इथे मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि वरतून कोथिंबीर. आणि आता याला एक छान आपण उकळी काढून घेऊ. तर यासाठी मी झाकण ठेवते. तर आता इथे दोन मिनटं झालेली आहे आणि आपल्या भाजीला छान अशी उकळी आलेली आहे, कारण शेंगा आपण आधीच शिजून घेतलेल्या होत्या. तर आता इथे आपली भाजी खाण्यास तयार आहे. तर अतिशय चटपटीत मसालेदार अबईच्या शेंगाची भाजी इथे तयार आहे. चवीला अतिशय अप्रतिम लागते. भाकरी, चपाती किंवा भातासोबत खूप छान लागते आणि सर्वांनाच आवडेल याची मी खात्री देते. तर अशा प्रकारे ही अबईच्या शेंगाची भाजी नक्की खा. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली तर मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका आणि पाहत राहा Rupali's Food Cultureला. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खुश रहा, निरोगी रहा. धन्यवाद.